श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री गुरुचरणार्दविद्याबा नमः. अथ गणपती स्तोत्र प्रारंभ. जय जयाजी गणपती मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्रचंद्र ख्याती, विष्णू शंकर तुझ पूजती, अव्यता ख्याती नित्यकाळी. तुझे नाव विनायका, गजवदना तू मंगलदायक, सकळ विघ्ने कलिमलदाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणाचा अंकित, तव चरणा माझे प्रणिपात. देवाधिदेवा तू एकदंत, परिसे विद्यापना एक माझी. माझा लडिवाळ तुझ करणे, सर्वांपरी तू मज सांभाळणे, संकटा माझारी रक्षिणे, सर्व करणे तुझ स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती, परिसावी सेवकाची विनंती. मी तुमचा अनन्यार्थी, रक्षिणे सर्व सर्वार्थेची स्वामिया. तूच माझा बाप माय, तूच माझा देवराया, तूच माझी करिसी सोय. अनाथनाथा गणपती, गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हेरंबा शिवपुत्रा, विघ्नेश्वरा अनाथबंधू, भक्तपालका करी करुणा. वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशना मंगलमूर्ती, विश्ववंदना विघ्नेश्वरा, मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा. दीनबंधू नमन मा नाम माझे, नाम नमन माझे श्री गणनाथा, नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, दीनबंधू नमन माझे, नमन माझे शंभुतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ स्वामिया नमन माझे, नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया, भालचंद्रा मोरया, तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझिया दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूढ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदा चरण. लंबोदर मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तुची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी. मी दराद्री अभ मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझिया नामी. अन्यन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठन, त्यासी स्वामी देईल अपार धन. विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान, सिंदूर वदन देईल पे, त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधती कदा काळात. स्वामींची पूजा करुणी यथास्थित, स्तुती स्तोत्र हे जपावे, होईल सिद्धी शशमास हे जपता, नव्हे कदा असत्य वार्ता. गणपती चरणी माथा दिवाकरी ठेविला. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णं. श्री गजाननार्पणमस्तु. तुम्हाला जर हे स्तोत्र ऐकून खूप छान वाटले तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पणा करा आणि गणपती बाप्पा तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील. आणि देवावर नक्कीच श्रद्धा ठेवा, पण अंधश्रद्धा ठेवू नका आणि आपले कर्म चांगले करत राहा आणि स्वामी महाराज आणि गणपती बाप्पा आपल्यासोबत नेहमीच आहेत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला नक्कीच प्रेम द्या, कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.